हे कशाचं झाड आहे तुम्हाला माहित आहे का? ही आहे अपराजिता. चला आपण घरी नेऊन लावूया. दोन आणि ही तीन. आता मी ही घरी लावणार आहे. किती छान भेटलं बघा. ही ब्ल्यू कलरची आहे. आम्ही उन्हाळ्यात बी फेकलेलं, ते आता पाऊस पडल्याच्या नंतर खूप छान आले बघा. आता ही मी कुंडीमध्ये लावणार आहे. ही ना निळ्या कलरची अपराजिता आहे, घरासाठी पण शुभ असते. मी ऐकलं ही घरी लावल्यानं चांगली असते. याला याची फुलं जी आहेत ते विष्णूला आणि शंकराला खूप पसंत आहेत असं मी ऐकलंय. तर चला लावून बघूया हे. मी लावली आता इथे. याला ना पाणी टाकायला पाहिजे थोडंसं.